हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? तर हे पहा, मी दाखवते तुम्हाला आता. आपल्या इथं आपल्या सोफ्याचं कुशन वगैरे पण बसवलेलं आहे. तर खूप छान वाटते, म्हणजे पूर्ण हॉलचा ओव्हरलुक तुम्हाला दाखवते कसा आहे तो. तर तर हे पहा, इथं सोफ्याचे कुशन वगैरे बसवलेत हे असं. तर कसा वाटतोय कलर नक्की सांगा, आणि आपला फर्निचरचा पण कलर कसा वाटतोय ते पण सांगा. तर हे जिन्याच्या इथं हा कलर निघलेला आहे, आम्हाला कलर पण करायचा आहे, पण म्हटलं आता थोडंसं थांबून करूया. ते पण स्वरा ज्यावेळेस छोटी होती तिने ते तिला माती खायचा खूप शौक होता, तिने ते म्हणजे काढून नखाने पूर्ण काढून काढून तेवढं सगळं काढलेलं आहे. तर हे पहा, चला तर माझं किचन पण तुम्हाला दाखवते मी कसं सेटअप केलेलं आहे. तर हे पहा, आता किचनवर थोडंफार काहीतरी असतंच. तर हे पहा, असं इथं डबे वगैरे ठेवले. तर पाणी मी प्यायचं त्याच्यातच भरून ठेवत ठेवत असते. फिल्टर पण होतं माझ्याकडं, पण ते फिल्टरच्या पाण्याने मुलं खूप आजारी पडत होते, कारण त्यात क्षार खूप कमी प्रमाणात येतात, तर त्यामुळं आपल्या शरीराला कधी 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 क्षार पण म्हणजे हे असतं, तर त्यामुळं ते फिल्टर मी सध्या बंद केलेलं आहे. हे पहा, इथं असा हा माझा स्टीलचा रॅक वगैरे आहे, तर हा असा इथं ठेवलेला आहे. हे पहा, इथं पण वरती असे डबे वगैरे ठेवलेले आहेत. त्याचा तर जास्त काही वापर नाही होत, पण असे ठेवलेले आहेत. आणि हे पहा, असं किचन आहे. आणि खाली पण मी ट्रॉल्या न करता असे फक्त कप्पे वगैरे काढलेले आहेत, आणि त्यात आतमध्ये कप्पे काढून त्यात भांडी जी न लागणारी भांडी इथं ती भरून ठेवलेली इथं. दादा तिला शांत कर. तर हे पहा, अशी इथं ते भांडी वगैरे भरून ठेवली इथं. इथं जे लागत नाहीत आपले ठेवून द्यायची जी भांडी इथं, तर ती इथं अशी भरून ठेवली इथं.
आणि हे पाहिलं मी त्या दिवशी इथं आमच्या इथं तपोवन रोड म्हणून आहे, तर इथं पाटेवाले आले होते. तर मला खूप दिवसाची म्हणजे हौस होती की पाटा वगैरे जसं गावाकडं समजा असतंच सगळ्यांकडं, पण इथं नसतं शक्यतो जास्त. तर मला खूप दिवसांची हे होती, तर मग मी हा पाटा त्या दिवशी घेतला आहे. तर यात ते काय आपल्या इकडं समजा तांदूळ बाजरी वगैरे वाटते, तर तसं वाटून वगैरे ठेवले दोन तीन वेळा. तर हा पा असा छोटासाच आहे, पण म्हटलं चला लागतो कशाला पण, तर त्यामुळं मग घेऊन ठेवला. वस्तू असलेली कधी समजा उपयोगीच येते कधी ना कधी. आणि आणखीन एक म्हणजे ते भरपूर दिवसापासून मला घ्यायचंच होतं, हे उखळ काय उखळ. तर हे असं इथं उखळ, त्याच्यात सकाळी मी कुठलं वगैरे होतं तर ते धुतलेलं, त्याच्यात थोडंसं पाणी वगैरे, तर <clears throat> ते मी इथं घेतलं, हे पण घेतलं. तर कसं आहे सांगा नक्की. आणि.